मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सदस्य आहेत ते भावूक झालेले आहेत आणि घरामध्ये ते टास्कसुद्धा करताना आपल्याला दिसत आहेत. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा भाऊच्या धक्क्याचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याचा अर्धा राहिलेला भाऊचा धक्का आहे त्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की घरातील सर्व सदस्य आहेत ते टास्क करताना दिसत आहेत, फुल एन्जॉय करताना दिसत आहेत आणि त्यानंतर घरातील सदस्यांना त्यांच्या फॅमिलीकडून काही मेसेज दाखवण्यात आलेले आहेत, क्लिप दाखवण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये अभिजित आहेत, त्यांच्या दोन मुली आहेत, त्या अभिजित यांच्यासाठी बोलताना दिसत आहेत की पप्पा कसा आहेस तू. त्यानंतर अभिजित आहेत ते आपल्याला रडताना दिसत आहेत. त्यानंतर जान्हवी आहे, तिचा मुलगा आहे, त्याने मेसेज दिलेला आहे की मम्मी मी फक्त तुझ्यासाठी रोज बिग बॉस पाहतो. त्यानंतर D.P दादा यांचे वडील आहेत ते D.P दादा यांच्यासाठी मेसेज देताना दिसत आहेत की तू म्हणाला होतास की एक दिवस तुम्हाला DPचे पप्पा म्हणून सांगावं लागेल आणि अक्षरशः ते होताना दिसत आहे. हे सर्व पाहून आहे ते D.P दादा आपल्याला रडताना सुद्धा दिसत आहेत. तर मित्रांनो, हे सर्व पाहून घरातील सदस्य आहेत ते भावूक झालेले आहेत. तर मित्रांनो, आता पाहूयात की घरामध्ये सदस्य आहेत ते टास्क करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत, फुल एन्जॉय करताना दिसत आहेत. तो आता टास्क आहे तो कशा प्रकारे पूर्ण करतात हे पाहणं आता मजेशीर असणार आहे. तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.